नमस्कार, आज आपण मेथीचे अतिशय पौष्टिक, रुचकर व शरीराला ऊर्जा देणारे लाडू बनवणार आहोत. हिवाळा लागताच घरोघरी चाहूल लागते ते मेथीचे लाडू बनवण्याचे, परंतु कित्येक जणी जॉब करणारे असतात किंवा खूप जास्त झंझट आहे, त्यामुळे बहुतेक जणी हे लाडू बनवत नाही. परंतु आजच्या या व्हिडिओत मी अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला हे लाडू कसे करायचे ते सांगितले आहे. अगदी मोजक्या साहित्यात लाडू बनवून तयार होतात, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता इथे मेथीचे लाडू बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला गहू घ्यायचे आहे. इथे मी अर्धा किलो गहू हे छान असे पुसून घेतले आहे व ते आपल्याला छान खमंग भाजून घ्यायचे आहे. आता बऱ्याच जणी काय करतात की लाडू बनवताना गव्हाचे पीठ वापरतात, परंतु असे न करता तुम्ही अशा पद्धतीने गहू हे भाजून घ्या, म्हणजे लाडू हे अगदी खुसखुशीत खमंग होतात. पीठ भाजण्यासाठी वेळही जास्त लागतो, तो वेळ देखील आपला वाचणार आहे. आता इथे छान असे खमंग आपण गहू भाजून घेतले आहेत. आता थंड करून घेणार आहोत. त्यानंतर इथे आपण एक वाटी वजनी म्हणाल तर पन्नास ग्रॅम उडदाची डाळ घेतली आहे. त्यानंतर वीस ते पंचवीस ग्रॅम इथे मेथीचे दाणे घ्यायचे आहे. पोहे खायच्या चमच्याने मोजले तर हे चार ते पाच चमचे मेथीचे दाणे आहेत. आता उडीद डाळ व मेथीचे दाणे देखील आपल्याला अगदी खमंग असे भाजून घ्यायचे आहे. इथे छान असे हे भाजून तयार आहे. आता गहू, उडीद डाळ व मेथी दाणे छान असे थंड करून घ्यायचे आहे व आपल्याला गिरणीतून हे दळून आणायचे आहे. हे पीठ दळून आणताना आपल्याला थोडेसे रवाळ किंवा थोडेसे जाडसर दळायचे आहे, म्हणजे पीठ हे लाडवांमध्ये छान असे रुचकर लागते. इथे तुम्ही बघू शकतात गिरणीतून हे पीठ मी दळून आणले आहे. तुम्ही टेक्स्चर बघू शकतात, अगदी रवाळ असं हे पीठ आहे. त्यानंतर इथे मी काही ड्रायफ्रुट्स घेतले आहे. त्यात इथे मी शंभर ग्राम बदाम घेतले आहे, अडीचशे ग्राम खारीक पावडर घेतली आहे. त्यानंतर पन्नास ग्रॅम इथे आळीव घेतला आहे. आळीव हे आपल्या शरीरासाठी, हाडांसाठी फार पौष्टिक असते, ते हिवाळ्यात जरूर वापरावे. त्यानंतर इथे मी शंभर ग्राम काजू घेतले आहे. त्यानंतर इथे शंभर ग्राम डिंक घेतला आहे. आता तुम्ही डिंक हा थोड्या जास्त प्रमाणात देखील वापरू शकतात. त्यानंतर आपल्याला इथे पाव किलो खोबरं लागणार आहे. इथे खारीक व खोबरे दोन्ही पाव पाव किलो म्हणजे प्रत्येकी अडीचशे ग्राम घेतलं आहे. काजू बदाम प्रत्येकी शंभर ग्राम आहे. अशा पद्धतीने तुम्ही ड्रायफ्रुट्स हे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. नंतर आपल्याला इथे साजूक तूप लागणार आहे. इथे मी तीनशे ते चारशे ग्राम साजूक तूप घेतलं आहे. आता तुपाचं प्रमाण हे तुम्हाला कमी अधिक लागू शकतं किंवा तुमच्या आवडीनुसार तुम्ही ते कमी जास्त करू शकतात. आता एक पॅन गरम करायला ठेवला आहे, त्यात एक चमचा आपल्याला साजूक तूप घालून घ्यायचं आहे. आता तुपावर आपल्याला काजू बदाम व घेतलेले सर्व ड्रायफ्रुट्स भाजून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने ड्रायफ्रुट्स भाजले की त्यातील मॉइश्चर निघून जाते व त्याला एक प्रकारचा क्रंच येतो, ते लाडवांमध्ये अगदी छान लागतात. आता हलकेसे आपल्याला काजू बदाम छान असे भाजून घ्यायचे आहे. इथे बघू शकतात हलकासा काजू आणि बदाम याचा रंग बदलला आहे. फार लाल न करताच हलकासा रंग बदलेपर्यंत आपल्याला हे भाजायचे आहे व आपल्याला हे काढून घ्यायचे आहे. त्यानंतर उरलेल्याच तुपावर इथे मी खोबरं घालून घेतलं आहे. खोबरं देखील अगदी हलकंसं आपल्याला भाजायचं आहे. फार लाल न करता अगदी हलकंसं खोबरं देखील आपण भाजून घेणार आहोत. इथे बघू शकता छान असं खोबरं देखील इथे आपलं भाजून तयार आहे. तर आपण लगेचच खारीक पावडर देखील हलकीशी भाजून घेणार आहोत. अशा पद्धतीने खोबरं आणि खारीक पावडर जर भाजली तर त्यातील मॉइश्चर निघून जातं, लाडू हे जास्त दिवस टिकतात. त्यामुळे तुम्ही देखील प्रत्येक जिन्नस हे अवश्य भाजून घ्या. अगदी हलकीशी इथे खारीक पावडर देखील आपली भाजून तयार झाली आहे. यानंतर आपण आळीव देखील भाजून घेणार आहोत. इथे आपण पॅनमध्ये आळीव घातलं की हे थोडंसं अगदी भाजून घ्यायचं आहे व थोडंसं भाजल्यानंतर यावर अगदी थोडंसं मी तूप घालणार आहे. तूप घातलं की आळीव हे अगदी खमंग भाजलं जातं. आळीव हे चवीला थोडंसं कडसर असतं, त्यामुळे अशा पद्धतीने तुपावर भाजलं की त्याचा कडसरपणा कमी होतो. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकतात आळीव हे तडतडायला लागलं की काढून घ्यायचं आहे. यानंतर आता पॅनमध्ये आपण चार ते पाच चमचे साजूक तूप घालून घेणार आहोत. यानंतर आता आपण डिंक हा तळून घेणार आहोत. डिंक तळण्यासाठी थोडंसं जास्तच तूप वापरा, म्हणजे तो मोकळा छान असा तळला जातो. जर कमी तुपात किंवा तेलात तुम्ही डिंक तळला की तो छान फुलणार नाही. आता अशा पद्धतीने तूप हे छान कडकडीत गरम झालं आहे. इथे मी अगदी थोडा थोडा करत डिंक घालत आहे. एकदमच डिंक घातला की मग तो छान असा फुलत नाही. अशा पद्धतीने थोडा थोडा जेवढा कढईत बसेल किंवा पॅनमध्ये बसेल तेवढाच तुम्ही डिंक घाला, जास्त गर्दी करू नका, म्हणजे डिंकाला फुलण्यासाठी जागा मिळते व तो छान तळला जातो. अशा पद्धतीने इथे मी आता सर्व डिंक इथे तळून घेणार आहे. तुम्ही बघू शकता छान असा हा डिंक तळला गेला आहे. त्याच पद्धतीने राहिलेला आता सर्व डिंक मी इथे तळून घेणार आहे. या ठिकाणी आपला डिंक तळून तयार आहे. इथे तुम्ही बघू शकता डिंक तळल्यानंतर तूप हे अशा पद्धतीने काळं होतं. डिंकातील बारीक कण त्यात तळले जातात व अशा पद्धतीने ते काळवंडतं. तर मग काय करायचं, गॅस बंद करायचा. तूप थोडं शांत झालं की ते गाळून घ्यायचं व हेच तूप आपण पुढे लाडवांमध्ये वापरणार आहोत. आता गाळून घेतलेलं हे तूप पुन्हा एकदा मी पॅनवर घातलं आहे व याच तुपावर आपल्याला आपण दळून आणलेलं पीठ घ्यायचं आहे. इथे आपण अर्धा किलो गव्हाचं पीठ दळून आणलं आहे. त्यात उडीद डाळ व मेथीदाणे देखील घातले आहे. आता आपण हे सर्व जिन्नस आधी भाजून घेतले होते. खमंग भाजल्यामुळे हे पीठ पुन्हा खूप जास्त वेळ भाजण्याची गरज नाही, परंतु अगदी थोडंसं तुपावर आपण हे पीठ छान असं परतून घेणार आहोत, जेणेकरून छान असा खमंगपणा या पिठाला येईल. अशा पद्धतीने पीठ हे तुपावर थोडं थोडं करत आपण पूर्ण अर्धा किलो जेवढं पीठ होतं तेवढं मी छान असं खमंग खरपूस भाजून घेणार आहे. साधारण पाचच मिनिट मी हे पीठ भाजलं आहे. आपण ज्यावेळेस गव्हाचं पीठ वापरतो त्यावेळेस आपल्याला गव्हाचं पीठ भाजण्यासाठी जवळजवळ पंचवीस ते तीस मिनिट लागतात. ज्याप्रमाणे आपण बेसन भाजतो त्याचप्रमाणे आपल्याला हे पीठ भाजावं लागतं. परंतु अशा पद्धतीने जर तुम्ही गव्हा गहू भाजून ते दळून आणले तर अगदी पाच मिनिटात हे पीठ भाजून तयार होतं. इथे आपलं पीठ हे भाजलं आहे. आता आपण ते थंड करून घेणार आहोत. इथे आपल्या सर्व जिन्नस भाजून तयार झाले आहेत. अशा पद्धतीने तुम्ही हे सर्व भाजून घेतलं की तुमचे लाडू हमखास खुसखुशीत होणारच व टिकायला देखील अगदी जास्त दिवस टिकतील. आता भाजून घेतलेले सर्व जिन्नस आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. सर्व जिन्नस एक एक करून अशा पद्धतीने मिक्सरमध्ये घालायचं आहे व छान असे ते बारीक करून घ्यायचे आहे. सर्वप्रथम आपण काजू बदाम हे थोडेसे जाडसर दळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने काजू बदाम हे थोडंसं जाडसरच ठेवा, म्हणजे लाडवांमध्ये ते छान लागतं. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यात इथे आळू घेतला आहे. यातच आता आपल्याला डिंक देखील घालून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आळीव व डिंक हा आपण एकत्र बारीक करून घेतला आहे. आता राहिलेला डिंक देखील आपण बारीक करून घेणार आहोत. आता तुम्ही अर्धा डिंक बारीक करून व अर्धा डिंक तसाच घालू शकतात, म्हणजे जाडसर जो डिंक असतो तो दाताखाली आला की छान लागतो. परंतु इथे मी दोन्ही बॅचमध्ये डिंक हा बारीक करून घेतला आहे. यानंतर आता आपण खोबरं बारीक करून घेणार आहोत. तुम्ही किसून वापरत असाल तर तुम्ही जसेचे तसे लाडवांमध्ये वापरू शकतात, परंतु इथे मी थोडंसं जाडसर हे खोबरं किसलं आहे, त्यामुळे अगदी थोडंसं इथे मिक्सरला फिरवून घेणार आहे. या ठिकाणी आपलं खोबरं देखील आता छान असं बारीक करून झालं आहे. नंतर आपण भाजून घेतलेलं गव्हाचं पीठ देखील थंड झालं आहे. आता एक मोठं भांडं घ्यायचं आहे व त्यात हे सर्व जिन्नस काढून घ्यायचं आहे. आता या पिठावरच आपल्याला बारीक करून घेतलेलं खोबरं व ड्रायफ्रूट्स पावडर सर्व घालून घ्यायचं आहे. खारीक पावडर देखील यावर मी आता घालून घेत आहे व आता हे सर्व जिन्नस आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने सर्व पदार्थ आपल्याला आता एकजीव करून घ्यायचे आहेत. आता हे मिश्रण आपलं तयार आहे. आता या ठिकाणी इथे मी अर्धा किलो गूळ घेतला आहे. गूळ आपल्याला किसून घ्यायचा आहे किंवा बारीक चिरून घ्यायचा आहे. इथे मी गूळ घेताना हा छान असा विळीने चिरून घेतला आहे. त्यानंतर आपल्याला गॅसवर एक कढई ठेवायची आहे व त्यात साधारण दोन ते तीन चमचे तूप घालून घ्यायचं आहे. आता हे तूप आपण सुरुवातीला घेतलं होतं, चारशे ग्राम हे तूप होतं, त्यापैकी आता एवढं तूप शिल्लक राहिलं आहे. आता तूप छान गरम झालं की यावरच आपल्याला अर्धा किलो म्हणजेच पाचशे ग्राम हा गूळ घालून घ्यायचा आहे व गूळ हा फक्त तुपात आपल्याला वितळून घ्यायचा आहे. गुळाचा आपल्याला एक तारी किंवा दोन तारी असा काहीही पाक करायचा नाही. आता फक्त आपण गूळ हा वितळून घेणार आहोत. आता इथे तुम्ही बघू शकता हळूहळू छान असा गूळ हा तुपात एकजीव होत आहे, छान असा मिक्स होत आहे. गुळाच्या सर्व गाठी देखील आता मोडल्या आहे आणि छान असा पातळ आपला हा गूळ दिसत आहे. आता या ठिकाणी गॅस बंद करायचा आहे. आता आपल्याला गुळाचा एक तारी दोन तारी पाक न करता फक्त या ठिकाणी आपण गूळ हा पातळ करून घेतला आहे व गॅस बंद केला आहे. आता आपल्याला तयार मिश्रण या गुळावर घालून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपलं हे मिश्रण गुळात घातलं की छान असं एकजीव होतं. अशा पद्धतीने थोडं थोडं करत आपण सर्व मिश्रण यात घालून घेतलं आहे व आता हे सर्व जिन्नस आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. आता लक्षात ठेवायचं आहे इथे गॅस हा बंद आहे, गॅस बिलकुल चालू ठेवू नका, नाहीतर तुमचं हे मिश्रण कडक होऊ शकतं.
अशा पद्धतीने आता हे मिश्रण छान असं एकजीव झालं आहे. मिश्रण आता लाडू करण्यासाठी तयार आहे. परंतु आता एक गोष्ट लक्षात ठेवा, गरम कढई असते त्या कढईतील हे मिश्रण आपल्याला लगेचच एका मोठ्या भांड्यात काढून घ्यायचं आहे, कारण गरम कढईत तुम्ही हे मिश्रण असंच ठेवलं तरी देखील ते कडक होऊ शकतं. आता एका मोठ्या भांड्यात हे मिश्रण मी काढून घेतलं आहे व छान असं हाताने एकजीव करून घेतलं आहे. आता हे मिश्रण तुम्ही बघू शकतात अगदी परफेक्ट तयार झालं आहे. छान असे याचे लाडू वळता येणार आहे. आता हे अशा पद्धतीने हाताच्या साहाय्याने आपल्याला हे मिश्रण दाबायचं आहे, म्हणजे ते लवकर गार होणार नाही व लगेचच आता आपल्याला लाडू वळायला घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकतात अगदी छान असे परफेक्ट याचं टेक्स्चर झालं आहे व छान असा लाडू आपला वळून तयार झाला आहे. अगदी झटपट लाडू हा आपला वळला जात आहे, म्हणजे परफेक्ट असं आपलं हे मिश्रण तयार झालं आहे. याच पद्धतीने आता दुसरा देखील मी लाडू तुम्हाला वळून दाखवते. तुम्ही बघू शकतात अगदी छान असं ह्या लाडवाचं मिश्रण हे तयार झालं आहे. या पद्धतीने तुम्ही बघू शकतात अगदी झटपट साध्या सुध्या पद्धतीत आपण हे लाडू अगदी सहज तयार केले आहे. या पद्धतीने आपले छान असे गोलगरगरीत लाडू तयार झाले आहे. अशाच पद्धतीने इथे मी सर्व लाडू आता वळून घेतले आहे. आपण जे माप घेतलं होतं किंवा जेवढं साहित्य घेतलं होतं त्या प्रमाणात इथे मी पन्नास ते एकावन्न हे लाडू तयार झाले आहे. अगदी मीडियम साईजचे हे लाडू मी केले आहे, खूप छोटेही नाही व खूप मोठेही नाही. अशा पद्धतीने पन्नास ते बावन्न लाडू या पद्धतीत आपले तयार होतात. तुम्ही देखील हे लाडू नक्की ट्राय करून बघा व तुम्हाला हे लाडू आवडले की नाही मला नक्की लिहून कळवा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा व असेच नवनवीन व पारंपरिक रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया छानशा एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.